नमस्कार, मी मीना केने News Qrt मध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीबाबत एकीकडे चालढकल होत असताना राज्यभरातील एस टी कामगारांच्या संयम सुटण्याचे चित्र पाहायला मिळत आहे. विद्यमान सरकारने दिनांक सात ऑगस्ट रोजी घेतलेल्या बैठकीत नेमलेल्या समितीसोबत कृती समितीच्या चार बैठकांच्या फेऱ्या समाप्त झालेल्या आहेत. एकीकडे सवलतीची खैरात सुरू असताना एस टी कामगार मात्र मूलभूत प्रश्नाच्या सोडवणुकीची वाट पाहत आहे. माननीय मुख्यमंत्री उपमहोदय महोदयांनी दिनांक सात ऑगस्ट रोजी दिलेल्या आश्वासनानंतर अंतिम बैठकीमध्ये राज्याचे विद्यमान सरकार एस टी कामगारांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन व सोयी सुविधा देईल या आशेवर असणाऱ्या एस टी कामगारांच्या प्रश्नाकडे राज्य शासन मुद्दामून दुर्लक्ष तर करीत नाही ना, असा प्रश्न एस टी कामगारांमधून विचारला जात आहे. त्यातच महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीने तीन सप्टेंबर पासून राज्यव्यापी धरणे आंदोलनाचे बिगुल वाजविले आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभरातून डेपो डेपोमधून द्वारसभाचे आयोजन करण्यात आले आहे. नागपूर व अमरावती प्रदेशातून विविध आगारातून द्वारसभेचे आयोजन करण्यात आले आहे. अमरावती विभागातून अमरावती आगार, दर्यापूर, चांदूर रेल्वे, वरुड, चांदूर बाजार, विभागीय कार्यशाळा इत्यादी ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामगार उपस्थित राहून द्वारसभा पार पाडल्या. या द्वारसभाचे यशस्वीतेसाठी केंद्रीय उपाध्यक्ष शशिकांत बंड, प्रादेशिक सचिव राहुल धार्मिक, विभागीय सचिव मोहित देशमुख, राजेंद्र पवार, रूपम वाघमारे यांचे नेतृत्वात कामगारांनी द्वारसभेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. नागपूर प्रदेशाचे केंद्रीय उपाध्यक्ष अजय हट्टेवार, प्रादेशिक सचिव दत्ता बावणे यांचे नेतृत्वात प्रदेशातून विभागीय सचिव प्रज्ञाकर चंदनखेडे, अमित ठाकूर, शम्मीभाऊ पठाण, विवेक पांढारकर, ज्येष्ठ मार्गदर्शक शशिकांत वानखेडे यांचे प्रयत्नातून गणेशपेठ आगार व गडचिरोली बसस्थानकासमोर कामगारांनी एकत्र येऊन द्वारसभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित कामगार वर्गाला राज्यव्यापी धरणे आंदोलनाबाबत केंद्रीय, प्रादेशिक व विभागीय पदाधिकारी यांनी मार्गदर्शन केले. राज्य शासनाच्या उदासीन धोरणामुळे संपूर्ण राज्यातील एस टी कामगारांच्या संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. द्वारसभेच्या माध्यमातून आगारा आगारातून कामगारांना राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. एस टी कामगारांच्या मागण्या मान्य न केल्यास राज्यभरातून धरणे आंदोलन करून कृती समितीला पाठिंबा देण्यात येईल, असे कामगार वर्गातून सांगण्यात आले आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे.
पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह Q R T या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Q R T हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका.